नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महात्मा गांधी 2 ऑक्टोबर या विषयावर 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया आहे. आज 2 ऑक्टोबर आहे. आपण गांधी जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधीजी हे एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांचे खूप मोठे योगदान आहे. अशा या थोर महात्म्यास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.